महाराष्ट्रातील एकमेव असं धरण जे बांधण्यासाठी चक्क सिमेंटचा नाही तर मातीचा वापर केला आणि ते कुठे आहे आणि काय चालतं तुम्हाला पुढे दाखवतो. फक्त आपला ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
मित्रांनो, मी तुमचा अमोल, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एक नवीन आपल्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आलो होतो आज पैठणला, तर आपल्यासोबत पाहू शकता कोणी तर विषय तर पब्लिक इकडे पाहू शकता, या असं इकडं नाथसागर.
विषय नाही मला. कसं आहे अमोल भैया मग आपलं पैठणचं नाथसागर?
तुमचं पैठण म्हणजे कसं आहे, विशेष नाही, डायरेक्ट विषय नाही डायरेक्ट आहे की नाही?
अजून आपल्याला वरती पण जायचंय पैठणला, म्हणजे नाथसागर आहे का मेन, तिथं बी जायचंय.
नाथसागराच्या वरती पण आहे. हां,
त्यानंतर इथं जाऊन आपल्याला अजून जे मेन मेन स्पॉट इथले ते पण दाखवायचे अमोल भैयाला, आणि आपल्या घरी बी जायचं मोसंबी बाग पाहायला.
सगळंच पाहू आपण, तुम्हाला दाखवू, चला.
त्यासाठी तुम्ही काय करा माहिती आहे का, अमोल भैयाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही लाईक नसेल केलं व्हिडिओला तर लाईक करा आणि बेल आयकॉनला पण ऑन करून टाका.
आता पैठण म्हणल्यावर तिथं काही पाहण्याचा विषय आहे का, आणि त्यात आपल्यासोबत आपला विषय नाही आला म्हणजे विशेष हार्ड आहे तिथं. मस्तपैकी नाथ महाराजांचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो इकडे डॅमच्या शेजारी, कारण की आम्हाला करायचे थोडंफार फोटो आणि व्हिडिओ शूट. आणि त्या तिथलं वातावरण एवढं भारी मानल्यावर आता मन प्रसन्न तर होणारच ना आपली पब्लिक. तिथून आपला शूट वगैरे झाला आणि त्यानंतर येऊन पोहोचलो आपल्या धरणाजवळ असलेल्या नदीच्या छोट्याशा पुलावर, जिथून आम्हाला आपल्या जायकवाडी धरणाचा 360 डिग्रीमध्ये कुठं पण व्हिडिओ शूट केला जात होता. आता इथं तर काही फोटो शूट करायचा विचार नव्हता, पण इथलं वातावरण एवढं भारी दिसलं का तुमच्या भावाला काही कंट्रोल झालं नाही आणि मस्तपैकी छोटासा फोटो शूट करून घेतला.
तर पब्लिक आता आपण जे आहे नाथसागरावर चाललो इकडं वरती.
माहिती मला पण चालू करावं लागेल मग.
इकडं आपला अजय डॉन, इकडं ब्लॉगर, कॅमेराच कशी हे कॅमेराच काहीतरी विषय म्हणते इकडं.
हे बाय कॅमेरा वाजवतो बरं का, खूप वाजवतो ते सध्या पाहू नाही का.
विषय नाहीच्या गावामध्ये ना इकडं लय मोठा विषय आहे.
तुम्हाला काय जायचं ना मला बी, पण वरती जायचं.
ते वरती काय दाखवतो तुम्हाला विषय काय काय नाही बाकीचे आहे का नाही.
अरे
चला
इथं धरणावर वरती आल्यानंतर मी एवढा हँग झालो ना, कारण की इथलं वातावरण एवढं भारी होतं ना असं की आमच्या तिघापैकी एकाला जरी गर्लफ्रेंड असते तर किती भारी झालं असतं. तिने आमच्या तिघाच्या तरी ग्रुपमध्ये मस्त फोटो काढले असते. की आमच्या तिघाचं पण नशीब एवढं फुटकं नाही का, घरच्याला वाटतं काही पोरी घेऊन पळून जाते, पण त्याला कोण सांगणार. इथं पोरीला आम्ही रिक्वेस्ट टाकले का पोरी आम्हाला ब्लॉक लिस्टमध्ये टाकतात. बाकी तिकडे गोव्याच्या किनाऱ्यावर जाण्यापेक्षा इकडे नाथसागराच्या किनाऱ्यावर या, असलं भारी वातावरण होतं, डायरेक्ट फिलिंग ढगात. आम्ही तिकडे इकडे नुसतं तोंड घेऊन नव्हतं आलो, तर इकडे पॉपकॉर्न फुटून आणि शेंगदाणे पण आणले होते, कारण की इकडे नाथसागर बीचचा फील पण आला पाहिजे ना. आणि जेव्हा आमचा आजोबा हात धुवायला गेला तेव्हा पाणी जे आहे ते पुढं पळतं आणि आमचा आजोबा पाण्यामागे पळतो. त्यानंतर थोडीशी पोटपूजा केली आणि निघाला आपल्या पुढच्या प्रवासाला.
आपली पब्लिक आम्ही जे आहे तिकडं याच्यामध्ये आलो, इकडं वावरात हे पाहू शकता, याच्या मोसंबीच्या भागामध्ये आलो.
यांच्या ह्याच्यात नाही
याचा कॅमेरा इकडे चालू आहे, आपला कॅमेरा इकडे चालू आहे.
मग सगळे कॅमेरे चालू
इकडे जे आपला आजोबा आहे, इकडे भैया याचे मित्र. तर हे असं काहीतरी मोसंबीचं इकडे बाग, हिची हाईट पाहू शकता, एवढी मोठी हाईट आहे, आहे की नाही?
तो काम डायरेक्ट उक्त.
नाथसागरावरून डायरेक्ट येऊन पोहोचलो इकडे आपल्या भावाच्या मोसंबीच्या शेतात, कारण की इकडे बागायतदार बोलते आणि सबको कोलते बरं का. आता तुम्हाला पण माहिती आहे तुमच्या भावाला शेतीच किती आवड आहे, त्यामुळे आपण शेती पाहणं कधी सोडत नसतो बरं का. मग कुठं पण जाऊ द्या. बाकी याच्या मोसंबी यायला अजून महिना दीड महिना बाकी आहे, तेव्हा डबल बरं का आपली पब्लिक.
तर पब्लिक इकडे जे यायचं विहिरीचा विषय नसतो, इकडे जे येतं पुरं बोर आणि पाटात पाणी, इकडे यायचं सोलार मोसंबीचा बगीचा, असला असला विषय यायच्याकडं. आणि आता यायचं बी ब्लॉगिंग सुरू केली. कसं आहे, दोन ब्लॉगर एकत्र आले ना कसे कुठं सुरू होत असते
आता आपली पण ब्लॉगिंग चालू होती. तसे होत राहणारच ते. आता ब्लॉगर लोक दोघं सोबत आल्यावर त्यांचे दोघांचे कॅमेरे चालूच असते.
असं. हां पब्लिक.
हे तर मला नाही अख्ख्या महाराष्ट्रात.
तर पब्लिक आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो. तर लवकरच भेटू आपल्या अशाच व्हिडिओच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र. ओके.